नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता आकाशने स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केलेला असतो, कारण वल्लरीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा त्या नम्रताबरोबर मी तुला लग्न करू देणार नाही. आणि म्हणून प्रेक्षकांनो, आकाशने इथे आता टोकाचं पाऊल उचलत स्वतःचा जीव संपवण्याचा निर्णय घेतलेला असतो. तर आकाशने विष पिऊन जीव देण्याचा प्रयत्न करताच अर्णवचे डोळे उघडलेले असतात आणि त्यानंतर त्याने ईश्वरीच्या बोलण्यावरती इथे विश्वास ठेवलेला असतो. तरीसुद्धा लग्नाला विरोध करणाऱ्या वल्लरीला इथे आता अर्णवने फाट्यावरती मारत इथे तिचा विरोध पत्करून आकाश आणि नम्रताचा हात एकमेकांच्या हातामध्ये देत त्यांना वचन दिलेले असते की काहीही झालं तरीसुद्धा मी स्वतः तुमच्या दोघांचं लग्न लावून देईन, असा निर्णय अर्णवने आता आकाशच्या बाजूने घेतलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे नम्रता आणि आकाशने ईश्वरीला सांगितलेलं असतं की आमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, ही गोष्ट तू अर्णव दादाला लवकरात लवकर सांग. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी यांच्याजवळ बोलेन, पण त्यांचा मूड कसा आहे ते मला बघितलं पाहिजे. इथे आता ईश्वरी घाबरत असते, कारण आधीच अर्णव ईश्वरीवरती रागवलेला असतो, तिच्या आईवरती रागवलेला असतो. तो म्हणत असतो की तुम्ही निर्दोष असल्याचे पुरावे द्या, त्यानंतरच मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन. जोपर्यंत माझ्या आईला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवणार नाही, असं अर्णवने स्पष्टपणे त्यांना सांगितलेलं असतं. तेव्हा ईश्वरी पटकन नम्रता आणि आकाशच्या प्रेमाबद्दल अर्णवबरोबर बोलायला घाबरत असते. ती जरा योग्य वेळ बघत असते, अर्णवचा मूड बघत असते आणि मग ती ही गोष्ट सांगणार असते. पण प्रेक्षकांनो, आता वेळ ही हातातून निघून जाते, कारण पार्टी सुरू होते आणि पार्टीमध्ये ईश्वरी काही बोलायला जाणार तेवढ्यातच वल्लरी इथे आता मिस्टर अँड मिसेस सदावर्ते यांना आपल्या मुलीला घेऊन बोलावते. आणि तेव्हा इथे वल्लरी सगळ्यांच्या विरोधात जाऊन ती मेघना आणि आकाश या दोघांच्या लग्नाची अनाऊन्समेंट करते आणि म्हणते की लवकरच एंगेजमेंट होणार आहे आणि लवकरच लग्न, मी आकाश आणि मेघनाचं लग्न फिक्स केलेलं आहे असं आता वल्लरीने सांगितलेलं असतं. आणि ती मुद्दामूनच नम्रता हिला आकाश आणि मेघनाचा हात एकमेकांच्या हातामध्ये द्यायला सांगते. तेव्हा नम्रताला खूप जास्त दुःख होतं, ती रडतच बाहेर येते. तेव्हा तिच्या मागोमाग ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी आपल्या बहिणीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, तिला शांत करत असते. तेव्हा नम्रता म्हणते, ईशू तू मुद्दामून केलंस का माझ्याबरोबर? मी तुझी जाऊ म्हणून ह्या घरात यावं हे तुला पसंत नाही आहे का? मी या घरची सून बनावं हे तुला मान्य नाही आहे का? म्हणून तू माझ्याबरोबर अशी वागलीस? अर्णव सरांना माझ्या आणि आकाश सरांच्या प्रेमाबद्दल का सांगितलं नाहीस तू? अगं दुसऱ्यांदा माझं लग्न मोडलं फक्त तुझ्यामुळे. दिवसभर तुम्ही दोघेजणं सोबत असताना पाच मिनटं वेळ मिळाला नाही तुला अर्णव सरांना सत्य सांगायला. प्रेक्षकांनो, एका बाजूने विचार केला तर नम्रता काही चुकीचं बोलत नाही आहे, पण जर ईश्वरीच्या बाजूने विचार केला तर सिच्युएशन थोडीशी नाजूक आहे. कारण अर्णव ईश्वरीजवळ आणि तिच्या आईजवळ नीट बोलत नाही आहे. तो त्याच्या आईच्या मृत्यूसाठी त्या दोघींना जबाबदार ठरवतोय आणि त्यामुळे ईश्वरी अर्णवबरोबर पटकन बोलायला घाबरलेली असते आणि म्हणून ती नम्रताला म्हणते, ताई मी कधीतरी तुझ्या बाबतीत असा विचार करेन का? आपलं नातं इतकं तकलातून आहे का? अगं माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे हे तुला माहिती नाही का? मी असं का करेन? उलट आकाश सर आणि तुझ्याबद्दल मला जेव्हा कळलं तेव्हा मला किती आनंद झाला होता हे तुला माहीत नाही काय? तेव्हा इथे ईश्वरी आता नम्रताला शांत करत असते. तेव्हा आकाशसुद्धा तिथे येतो. तो नम्रताला सॉरी म्हणत असतो की मला याबद्दल काही माहिती नाही आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की ताई तू इथे एक मिनटं थांब, मी अर्णव सरांना घेऊन येते. आणि ईश्वरी अर्णवजवळ आता बोलायला येते. अर्णवला म्हणत असते की सर तुम्ही इकडे या, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, काय झालं, तू असं का मला घेऊन आलीस? तेव्हा ईश्वरी म्हणते, खूप मोठी गडबड झाली आहे. आकाश सर आणि नमूताईचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्या दोघांना एकमेकांबरोबर लग्न करायचं आहे आणि मामींनी कुठे आता मधीच आकाश सरांच्या आणि त्या मेघनाच्या लग्नाची अनाऊन्समेंट केली. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, काय खोटं बोलतेस तू? हा नवीन काहीतरी प्लॅन आहे वाटतं की माझ्या भोळ्या भाबड्या आता भावालासुद्धा फसवण्याचा डाव चालू आहे तुमचा. नाही सांगा ना, तू या घरामध्ये आलीस आणि आता तुझ्या बहिणीलासुद्धा याच घरामध्ये आकाशबरोबर लग्न करून त्याची बायको म्हणून या घरची सून म्हणून तुला घेऊन यायचं आहे आणि तुझी हिंमत कशी झाली हे सगळं बोलायची? ज्या बाईमुळे माझ्या आईने आत्महत्या केली आहे, ज्या बाईमुळे माझ्या आईचा जीव गेला, त्या बाईच्या मुलीला मी आकाशबरोबर लग्न करू देईन असं तुला वाटलं तरी कसं? तुला या घरामध्ये का ठेवले तुला माहिती आहे? कारण तू त्यांची खरी मुलगी नाही आहेस हे मला माहिती आहे. पण नम्रता तिच्याबरोबर मी चांगलं वागतो याचा अर्थ असा नाही की मी तिला या घरची सून बनवून घेईन. मला माहिती आहे ती तुझ्या आईची खरी मुलगी आहे आणि त्यामुळे त्यांचे संस्कार तिच्यावरती सुद्धा असतीलच ना.
काहीही झालं तरीसुद्धा मी तिला आकाशबरोबर लग्न करण्याची परवानगी नाही देणार. तू खोटं बोलतेस का? तुला हा आनंद बघवत नाही आहे का? इतक्या मोठ्या दिवसानंतर आमच्या घरामध्ये आनंदाचा क्षण आला आहे. मामीने काहीतरी चांगला डिसिजन घेतला आहे आणि मी तिच्या डिसिजनची रिस्पेक्ट करतो. तिने ठरवलेल्या मुलीबरोबरच आकाशचं लग्न होईल. तू खोटं बोलू नकोस गं. आकाश आणि नम्रताचं एकमेकांवरती प्रेम असतं तर आकाशने स्वतःहून मला सांगितलं असतं, नाहीतर मला ते कळलं असतं, पण तसं काहीच नाही आहे. आता इथे आमच्या घराची बदनामी व्हावी यासाठी लग्नाची अनाऊन्समेंट झाल्यानंतर तू मला सांगतेस. मी अजिबात तुझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि हे लग्न तर मुळीच होणार नाही, कळलं तुला? तेव्हा प्रेक्षकांनो, तुझ्या बहिणीला कसं समजवायचं आहे ते तू समजव, आकाशला काय समजवायचं आहे ते मी बघीन, असं इथे अर्णव म्हणतो. ईश्वरी सांगते की त्यांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, पण अर्णव काही विश्वास ठेवायला तयार नाही. अर्णव म्हणत असतो की मी मान्यच करणार नाही, तू खोटं बोलतेस गं, तुला खोटं बोलायची सवयच आहे. तेव्हा ईश्वरी आता घाबरते. ती म्हणते की आता मी अर्णव सरांना कसं काय सांगू? नमूताईचं खरोखर प्रेम आहे आकाश सरांवरती हे अर्णव सरांना कळत का नाही आहे? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता आकाश म्हणत असतो की नम्रता, तू काळजी करू नको, मी तुझ्याशिवाय दुसरं कुणाबरोबरच लग्न करणार नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी एकटीच बाहेर रडत येते आणि ती म्हणत असते की मी अर्णव सरांना समजावलं पण ते माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहेत. त्यांना असं वाटते मी खोटं बोलते. तेव्हा नम्रता म्हणते, तू बोललीच नसशील, मला माहिती आहे, खोटं बोलतेस तू, तुला हे लग्न मान्यच नाही आहे. आणि इथे आता नम्रता रागवते, ईश्वरीवरती चिडून तिथून निघून जाते. इथे आता नम्रता रडतच घरी निघून गेलेली असते. आकाशला काय बोलावं काही कळत नसतं. आकाश जातो वल्लरीकडे आणि म्हणत असतो की हे सगळं काय ममा, तू परस्पर माझं आणि त्या मेघनाच्या लग्नाची अनाऊन्समेंट का केलीस? लग्न ठरवण्याच्या आधी तू मला साधं विचारलंसुद्धा नाहीस की माझ्या मनात काय आहे. मला दुसरी कुठली मुलगी तर आवडत नाही आहे ना, माझ्या मनामध्ये दुसरी मुलगी नाही आहे ना. जर माझं बाहेर कुठेतरी प्रेम असेल तर ते सगळं बाजूला ठेवून तू माझ्यासाठी चूज केलेल्या मुलीबरोबर मी लग्न करायचं, असं का? तू निवडलेल्या मुलीबरोबर मी लग्न करणार नाही, मला फक्त आणि फक्त माझ्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न करायचं आहे. तेव्हा वल्लरी म्हणते, हो, कोण आहे रे ती मुलगी? मेघनाच्या बरोबरची आहे का? म्हणजे स्टेटसने, परिस्थितीने, सगळ्याने ती मेघनाची बरोबरी करू शकते अशी आहे का ती मुलगी? तेव्हा इथे आकाश म्हणतो, ती जरी बरोबरी केली नसली ना तरीसुद्धा ती माझ्या नजरेत खूप महान आहे, माझ्यासाठी ती खूपच जास्त स्पेशल आहे आणि म्हणूनच मी नम्रताबरोबर लग्न करणार आहे. मला तिच्या स्टेटसची काही देणं घेणं नाही आहे, मला ती माणूस म्हणून खूप आवडते, माझं तिच्यावरती प्रेम आहे आणि मला नम्रताबरोबरच लग्न करायचं आहे. तेव्हा वल्लरी म्हणते, आकाश, तुझी हिंमत कशी झाली माझ्याजवळ असं बोलायची? मी तुझ्यासाठी मिस्टर अँड मिसेस सदावर्ते यांची एकुलती एक मुलगी मेघना हिच्याबरोबर तुझ्या लग्नाचा विचार केला आहे, तशी मी बोलणी केली आहे, अनाऊन्समेंटसुद्धा केली आहे मी, आणि आता तू म्हणतोयस की तुला त्या भिकारड्या नम्रताबरोबर लग्न करायचं आहे. घे माझी शपथ, घे शपथ माझी आणि बोल की तिच्याबरोबर लग्नाचा विचार पुन्हा करणार नाहीस. आणि जर तू माझं ऐकलं नाहीस ना आकाश, तर तुला माहिती आहे मी काय करेन. मी माझं आयुष्य संपवेन, विष पिन मी, जर तू त्या नम्रताबरोबर लग्न केलंस तर. तेव्हा आकाश म्हणतो की ममा, तू चुकीचं करतेस, नम्रता खूप चांगली मुलगी आहे, तिला प्लीज तू भिकारडी वगैरे बोलू नकोस. ती स्वतःच्या पायावरती उभी आहे. अगं ती स्वतः किचन क्लाउड चालवते, ती भिकारडी का असेल? अगं ती चांगली शिकली सवरलेली आहे आणि गुणी मुलगी आहे. ती आपल्या घरामध्ये छान पद्धतीने राहील, सुखाने संसार करेल, तुम्हाला सगळ्यांना चांगलं सांभाळेल. मग तुला अशी मुलगी नको आहे का? तेव्हा वल्लरी म्हणते, नको नको मला अशी मुलगी माझ्या घरची सून. मी सांगते ना, मेघनाबरोबरच तू लग्न करायचं, मला प्रॉमिस कर आत्ताच्या आत्ता. तेव्हा इथे लगेचच आकाश म्हणतो की ठीक आहे, प्रॉमिस करतो मी तुला. आणि असं म्हणून तो आपल्या रूममध्ये निघून जातो आणि आतून दरवाजा बंद करून घेतो. त्यानंतर इथे ईश्वरी अर्णवला समजवण्याचं काम करत असते. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, मी खरंच सांगते, आकाश सरांचं नमुताईवरती प्रेम आहे. आधी तेच तिच्या प्रेमात पडले आणि त्यांनीच तिला प्रपोज केलं. नमुताईचा आधी नकारच होता, पण आकाश सरांनी तिला स्वतःच्या प्रेमात पाडलं आणि म्हणून तिने होकार दिला. तुम्ही हवं तर आकाश सरांशी बोला ना, नमुताई फसवत नाही आहे, आम्ही खोटं बोलत नाही सर. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मी तुझ्या कुठल्याही बोलण्यावरती विश्वास नाही ठेवणार. आकाश जोपर्यंत माझ्याशी बोलत नाही तोपर्यंत मी तुझं बोलणं खरं मानणार नाही. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, ठीक आहे सर, तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा. मी तुम्हाला सांगून सांगून थकले. तुम्ही जर आमच्याबद्दल वाईटच विचार करणार आहात तर मग मी बोलून तरी काय फायदा. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी एक काम करते, मी जाऊन आता झोपते, पण नंतर जे काही परिणाम होतील ना सर, त्या परिणामांचा विचार तुम्ही करत नसाल पण मी करते. सगळं काही चांगलंच होऊ दे हीच गणूबाप्पाजवळ मी प्रार्थना करते. तेव्हा इथे ईश्वरी आपल्या बाजूला जाऊन झोपलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला वाटतं की ईश्वरी उगाचच बोलते, काहीसुद्धा चुकीचं होणार नाही आहे, पण चुकीचं होतं प्रेक्षकांनो. आकाशला आता नम्रताबरोबर लग्न करायचं असतं आणि वल्लरीने त्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा नम्रताबरोबर लग्न नाही करायचं. कारण इथे वल्लरीला वेगळ्या गोष्टीची भीती असते की जर नम्रताबरोबर लग्न झालं तर मला त्या सुप्रियाचा आमनासामना करावा लागेल आणि काहीही झालं तरीसुद्धा तिच्याबरोबर आमनासामना होता कामा नये असं तिच्या मनामध्ये असतं.
आणि म्हणून प्रेक्षकांनो, आकाशने दरवाजा बंद केलेला असतो. त्याने इथे विष प्यायलेलं असतं आणि त्याने विष प्यायल्यानंतर इथे आता सगळेजण दरवाजा वाजवतात, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतात, पण आकाश आतून आवाजसुद्धा देत नाही आणि त्याचबरोबर दरवाजासुद्धा उघडत नाही. कारण का, अर्णवला त्याची काळजी वाटत असते की आकाश जेवायलासुद्धा आला नाही आणि आता इतकी रात्र झाली, सगळेजण झोपायला गेले पण आकाश मला अजिबात दिसत नाही आहे. तेव्हा अर्णवचं काम झाल्यानंतर तो आता आकाशच्या रूमकडे जातो. आकाशला रूममध्ये बघत असतो, कारण त्याला आता आकाशबरोबर बोलायचं असतं की नक्की खरं काय आहे. ईश्वरी झोपल्यानंतर अर्णव हळूच आता आकाशच्या रूमकडे जातो, पण आकाश दरवाजा उघडत नाही. अर्णव त्याला कॉल करतो, मोबाईलची रिंग वाजत असते, तो आवाजसुद्धा अर्णवला येतो, पण आकाश काही दरवाजा उघडत नाही. तो इतकी त्याला रिक्वेस्ट करतो, त्याला इथे घाबरवतो, त्याला दम देतो, पण आकाश दरवाजा उघडत नाही. तेव्हा अर्णव इथे आरडाओरडा करतो, सगळ्यांना बोलावतो आणि नंतर दाराला धक्का देतो, दाराला जोरजोरात धक्का देतो आणि दरवाजा फायनली उघडतो. तेव्हा अर्णव म्हणतो की आकाश कुठे आहेस तू? तर आकाश बेडच्या खाली पडलेला असतो आणि त्याच्या तोंडातून फेस आलेला असतो. तेव्हा आकाशला कळतं की त्याच्या हातामध्ये पॉइझनची बाटली आहे आणि त्याने स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा इथे अर्णवचे डोळे उघडलेले असतात की ईश्वरी जे बोलत होती ते सगळं खरं होतं. तर खरोखरच इथे आकाशचं नम्रतावरती प्रेम आहे आणि म्हणून त्याने स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला हे आता त्याला कळलेलं असतं. वल्लरीसुद्धा घाबरलेली असते. तिला आता वाटतं माझा मुलगा आता जगतोय की मरतोय. तर लगेच अर्णव इथे आकाशला उचलतो, गाडीमध्ये टाकतो आणि इमर्जन्सीमध्ये इथे आता हॉस्पिटलला घेऊन जातो. हॉस्पिटलला नेल्यानंतर इथे सगळेजण टेन्शनमध्ये असतात, सगळेजण घाबरलेले असतात. अर्णव म्हणतो की इमर्जन्सी आहे, प्लीज प्लीज मी तुमच्या पाया पडतो, पण माझ्या भावाला वाचवा, त्याचा जीव वाचला पाहिजे प्लीज. डॉक्टर म्हणतात की आम्ही प्रयत्न करतो. त्यानंतर इथे आता आकाशवरती इमर्जन्सीमध्ये खूपच छान पद्धतीने लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू केली जाते. पोटातलं सगळं विष आता बाहेर काढलं जातं आणि त्याच्यामध्ये ईश्वरीने एक आयडिया केलेली असते. ती लगेचच मिठाचं पाणी करून आकाशला प्यायला द्यायला सांगते आणि आकाशच्या पोटामध्ये मिठाचं पाणी गेल्यानंतर त्याला उलटी होते, म्हणजे थोड्याफार प्रमाणात विष बाहेर आलेलं असतं. आणि हॉस्पिटलला नेल्यानंतर ट्रीटमेंट सुरू केलेली असते, पोटातलं विष काढण्यात आलेलं असतं आणि त्यामुळे आता आकाश म्हणजे डेंजरमध्ये नसतो, तो आता त्याची परिस्थिती ही व्यवस्थित झालेली असते. आणि तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुम्ही बरं झालं त्यांना मिठाचं पाणी दिलं, थोडं विष बाहेर आलं होतं आणि म्हणून ते जगले. जर त्यांचं पोटातलं विष बाहेरच आलं नसतं तर त्यांच्या जीवाला धोका होता. तेव्हा ईश्वरीमुळे का होईना पण इथे आता आकाशचा जीव वाचलेला असतो हे सगळ्यांनाच महत्त्वाचं वाटतं. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, ईश्वरी इथे आता रडत असते. अर्णव म्हणत असतो की तू खरं बोलत होतीस, मी तुझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नाही, माझी चूक झाली, आज मी माझ्या भावाला गमावलं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की नमुताईचं प्रेम आहेच, पण आकाश सरांचं नमुताईवरती खूप जास्त प्रेम आहे, म्हणून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. आपल्या भावाच्या मनात नक्की काय चालले हे तरी निदान तुम्ही जाणून घ्यायचं, स्वतःचा निर्णय सांगून मोकळं व्हायचं नाही सर. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की ठीक आहे, मी स्वतः आता नमूचं आणि आकाशचं लग्न लावून देईन. तर अशा रीतीने इथे आता आकाशने विष प्यायल्यानंतर अर्णवचे डोळे उघडलेले असतात आणि मग त्याला ईश्वरीचं बोलणं खरं वाटतं. तेव्हा नम्रताला ही गोष्ट कळते, ती धावत पळत आकाशला भेटायला येते. तेव्हा वल्लरी तिथेच उभी असते. वल्लरी नम्रताचा अपमान करते, तिला तिथून जायला सांगते. तेव्हा आकाश म्हणतो, मामी एक मिनिट, हे बघ आकाशची परिस्थिती बघ काय आहे ती, आणि ही तुझ्या निर्णयामुळे आहे. त्याच्या मनात नक्की काय चाललंय याचा विचार तू का नाही केलास? त्याच्या लग्नाची अनाऊन्समेंट करायच्या आधी त्याला कुठली मुलगी आवडते की नाही आवडते हे तरी विचारणं तू गरजेचं नाही समजलंस? म्हणजे तुझ्या मर्जीने तू त्याचं आयुष्य कंट्रोल करणार आहेस का? हे अजिबात मी खपवून घेणार नाही. आकाशच्या मनामध्ये जर नम्रता असेल तर त्याचं लग्न नम्रता बरोबरच होईल आणि ह्या अर्णव याचा शब्द आहे, अर्णव राजे शिर्केचा शब्द आहे असं आता तो म्हणतो. आणि त्यानंतर तो नम्रताला थांबवतो, तिचा हात आकाशच्या हातामध्ये देतो आणि वचन देतो की मी तुमच्या दोघांचं लग्न लावून देईन, मी स्वतः आकाशला घेऊन येईन आणि नम्रतावरती रितसरपणे इथे मागणं टाकून स्थळ घेऊन येऊ आणि मग तुझ्या आईवडिलांकडून नम्रताचा हात मागू, असं इथे आता अर्णवने सांगितलेलं असतं. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो इथे आता अर्णवने आकाशच्या प्रेमावरती विश्वास ठेवलेला असतो. आकाश म्हणतो, दादा मी नम्रतावरतीच प्रेम करतो आणि मी तिच्याबरोबरच लग्न करेन, मी दुसरं कुठल्याही मुलीचा विचार करणार नाही, लग्न करणार नाही. तेव्हा इथे अर्णवला खात्री पटते की आपल्या भावाचं खूपच जास्त प्रेम आहे आणि तो मनापासून त्यांना प्रॉमिस करतो की मी स्वतः धामधूममध्ये तुमच्या दोघांचं लग्न लावून देईन, तुम्हाला कुणीही एकमेकांपासून वेगळं करणार नाही, असं आता अर्णवने सांगितलेलं असतं.